असल्या नदीत हातच नाही मग
ते गोशाळेवाले पकडतात
नाही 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 गोशाळेवाले दोन चार पोरं येतात गाडी उभं करतात ऍक्सिडेंट झालं ऍक्सिडेंट झालं तर चार घंटे गाडी अं,
नाही नाही हा दोन चार पोरं गावातले
येत नाही पोलीसवाला येत
पोलीसवाला येत नाही पण बजरंग दलवाले एखाद्या पोरं शेंबड्या पोरानं फोन लावला तर पाच मिनिटात
हा तर प-
आणि मिली भगत आहे
येतो तिथं ती आणि मिली बघत आहे लगेच आणि गा ह्या बाजाराहून त्या बाजारात माल नेतो व्यापारी आणि तिथं आहे तर पोलीस स्टेशन मध्ये लगेच फिर्याद मध्ये नेतात ती की बाबा ही माल आहे तर कटायला चालला लगेच ते व्यापारी असू तर काय शान निशाण नाही पैसे दिले तर ग- गुन्हा दाखल होत नाही पैसे नाही दिले की गुन्हा दाखल होतो सकाळी लगेच पेपरमध्ये आउट करतात
हो
एकणार पैसे घेऊन जातो दाखला की करून
कधीपासून चालला हा प्रकार असा नेमका?
हे प्रकार दोन तीन वर्ष दोन अं, गोहत्या बंद झालीपासून झालेला आहे आमचं म्हणणं आहे गाय एकदम बंद आहे बंदच राहू द्या गाय
बरं त्या स-
बंदच राहू दे
आम्ही त्याला बी तुमच्या सपोर्ट आहे गाय बंद आहे ना गाय बंद राहू द्या आम्ही पण तुमच्या सपोर्ट पण बै म्हशीची बी गाड्या धरायला लागले बैलाची बी धरायला लागले ही गाय जर्सी गावरान गाय हे बंद आहे तर गावरान गाय बंद ठेवा ना आम्ही मान्य ना तुम्ही देवता मानतात आम्ही बी तुम्हाला सहकार्य करू एक वर्षाची सजा आहे तर दहा वर्षाची सजा द्या गाय कापणाऱ्याला पण जर्सीच्या बैलाला बी धरायला लागले गायला जर्सी जर्सी गाय डुकरापासून तयार झालेली आहे गौरान गाय धीव मानता तुम्ही मान्य आहे आम्ही बी तुम्हाला एक वर्षाची सजा नाही दहा वर्षाची सजा द्या आम्ही बी त्याला आहे तर तुमच्या सपोर्ट संघ संघ आहे पण जर्सी बैल बी धरायला लागले हलगटे बी धरायला लागले म्हशीचे बी गाड्या धरायला लागले
पण लंगडे पांगडे आणि
गोर
हा
गोशाळेवाले काय करते
गोरक्षणाच्या खाली जी आपली
म्हशीची गाडी आम्ही सुटले नाही
डॉक्टरचं सर्टिफिकेट घेते तर लगेच विकते गोशाळेवाले डॉक्टर लंगडी झाली आंधळी झाली बिमार
लूटमार होते असं आपण म्हणताय तर त्या संबंधाने आपण अ, काही गुन्हे दाखल केलेले आहेत का आजपर्यंत?
गुन्हे दाखल आम्ही आमचं कुणीच ऐकत नाही तिथं पैसे दिले तर पोलीसवाला आहे तर अं, हे करतो नाही पैसे दिले तर आमचं ऐकतात आम्ही सांगितलं भाऊ की साळेगावच्या बाजाराहून गाय घेतली आम्ही नेकनूरच्या बाजारात चालले ही आमचं ऐकतात कागदाला लिहितात आणि सकाळी पेपरमध्ये एफ मध्ये लिहितात कटाईला चालले होते इतक्या इतका जीव वाचविला आम्ही इतकं पेपरमध्ये येतो
झाली लगेच गुन्हा
म्हणजे तुम्हाला एकंदरीत पोलीस प्रशासन बी तुमची दखल घेत
पुरी बस बस
देतच नाही
नाही
बस त्यांचं किती बी
साथ देत नाही
नाही देत
आमचे शंभर माणसं असू त्या सांगा काय करीत नाही बा- गाडी नेतात तिथवर नेतात आम्हाला विचारतात कोऱ्या कागदावर नेतात ती कुठं माल चालला साळेगावून अंबाजोगाईला चालला बीडला चालला तर लगेच म- हो म्हणून ऐकून घेतात आणि सकाळी पेपरमध्ये टाकतात कटईला चालला होता इतकं इतकं जीव वाचविले
नेकनूर कत्तलखान्यात चालला होता कत्तलखान्यात चालला होता
तुम्ही जनावरांची खरेदी विक्री विक्री केलेली वेळचे तुम्ही दाखले दाखवले तरी तर तुमचं प्रशासन
समज दाखला या दाखले दाखल्यावर बी
तरी सोडित नाही
अ, म्हणणं ऐकून घेत नाही
घेतच नाही
काय नाही काय नाही समजा ऐकून घेतात सकाळी पेपर मध्ये येतो मला लागलं ना समजा ऐकून घेतात कोऱ्या कागदवर लिहून घेतात आणि सकाळी पेपर मध्ये येतो इतके इतके गाय येतात का हैदराबादला चालले होते तर कटेल इतका जीव वाचविले
अहो, शेतकरी न
समजा
शेत
खाटी मानलेला भाऊ आहे त्याने ऐकलं तरच आमच्याकडे येते माल.
तुमच्यावर गुन्हे दाखल झाल्याच्या नंतर माननीय न्यायालयामध्ये खटला चालल्याच्या नंतर न्यायालयाच्या आदेशाने ते तुम्हाला जनावर परत मिळतात का
चोरून घेत नाही.
नाही पैसे जनावर असतो आमचा आमचा जनावर असतो लाख रुपयाचा, पन्नास हजाराचा, साठ हजाराचा माल धरल्यावर गोशाळेवर माल नेतो माल नेल्यावर ती माल आहे तर पंधरा दिवस महिनाभर सुटत नाही.
पैसे द्यावा लागते ते एका जनावराचे ते तीनशे रुपये भरावे लागतात. वीस हजाराचं बी होत नाही ती
त्या मालाला खर्च येतो सोडवायला आठ हजार दहा हजार आणि
एका नगाला.
जे आता जे आता कृ- कृषी समाज बा-
माल सुटल्यावर ती निम्या किमतीचं बी राहत नाही ती माल.
जे कृषी समाज बांधवांनी जे तुम्ही आ, जो बंद पुकारलेला आहे तो कसा आणि पुढील काळात कसा राहील?
अन्याय व्हायला लागला मग नाही नाही, बेमुदत बंद राहील. आम्हाला गाय बंद ठेवा, आम्ही तुमच्या संघ आहे. बाकीच्या मालाला आम्ही हे तर पूर्ण आम्हाला परमिशन दिल्याशिवाय आम्ही कोणताच बाजार चालू होऊ देणार नाही.
आता या बंदमध्ये सर्वजण सामील झालेत का मग
समजे समजा कुरेशी समाज, व्यापारी समाज, शेतकरी समाज हा गाय बंद आहे, गाय बंद ठेवा.
समजा विचारा की
पण जर्सी गाय ही
बोला हा
हो सर ऐका ना हो ऐका
डुकरापासून तयार झालेली आहे.
बोला ना.
बैल हलगट म्हैस.
मी जोळबांचा आहे शाळीग्राम भागवत बाबर. मी शेतकरी माणूस आहे. गाय घेऊन आलोय. हे आहे झालेली गाय आहे. माझ्याकडे दोन चार गाय इथं तर विकाय आलेलो आहे. तर इथं बाजाराची परिस्थिती बघितली मी किंवा काय काय नाही का. तर अं, माझं काय म्हणणं आहे किंवा जे आहे ती वेले येलेली गाय जी आहे वे झालेली तर आपले शेतकरी अगर अं, व्यापारी येऊ द्या फक्त काय आहे किंवा तुमचं जे आहे ते आ- आम्हाला येता वेळेस आम्हाला त्रास होऊ नये ना. आम्ही अडचणीत आहेत शेतकरी आम्ही अडचणीत आहेत आम
येताना नेमकी तुम्हाला काय बाजारात येताना अडचण होती?
प्रशासनाकडून काय आपलं
आ- येता वेळेस तर मला काय अडचण झाली नाही.
काय त्रास होतो तुम्हाला नेमका
मी जोळबांचा आहे, चंदन सारगाव, बोरी सारगाव नाही का.
का पोलीस विभागाकडून त्रास होतो का तुम्हाला काय कोणाचा त्रास आहे नेमका?
नाही नाही मला नाही त्रास हा, तर इथं आल्यानंतर बाजारात समजा भावामध्ये कमी जास्त नाही का हे व्हायला लागले.
हम्म.
आता माझ्याकडं एकच गाय आणलेली मी आई मी आलो आम्ही तर अं, चौथ्या येताना गाय आहे. दोन तीन गायीत माझ्याकडे तर एक कायची म्हणलं अडचणीमुळे नाही का हा विक्री विक्री होईनाच गेलं ना अहो ते शिळीच्या भावात वीस आणि तीस हजार रुपयाला गाय हे झालेली गाय पंधरा सोळा लिटरची गाय.
विक्री होत नाही ते. भाव पडलेत त्याच्यामुळं इकडे काय काय आणखी स- दुसरे अं, आंदोलक शेतकरी या ठिकाणी आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात आपण.
ट्रॅक्टर माळावर नेऊन सोडायला लागतं आज आपण बीड जिल्ह्यातील केज तालुका येथील साळेगावचा नामांकित जनावरांचा बाजार आहे आणि या बाजारामध्ये कृषी समाज बांधवांनी जो संबंध राज्यभर बंद पुकारला आहे त्याचे पडसाद याही बाजारात अ, उठताना आपल्याला दिसत आहेत कारण बरेचसे शेतकरी
हा बोला ना
तर बाजार बंद आहे चार पाच वाजता टाकतो आज.
आलेले आहेत जनावरे खरेदी विक्री शेतकऱ्याच्या अडचणी आहेत आपलं नाव काय?
दसरथ सानप.
आपण गेले किती वर्षापासून हा जनावरांचा व्यापार करताय?
तीस वर्षाच्या पुढे झालं मला
पहिल्या व्यापारात आणि आजच्या व्यापारात काय तफावत आहे?
तापमान म्हणजे आता हे अं, निकामी जनावर झालेली ही शेतकऱ्यांना इकली पाहिजे. आता हे अं, खटकाचं बंद झाल्यावर ती कुणाला सोडून द्यावा जनावर? असं आहे.
तर आता जो काही अ, व्यापाऱ्यांनी बंद पुकारलेला आहे त्याच्यामध्ये शेतकरी किंवा इतर सगळे लोक आहेत त्याच्यामध्ये सामील.
काय करू द्या पण सगळ्याला त्रास होणार आहे ना.
तर याच्यातून आता या व्यापारी.
वर्गावर किती परिणाम आहे मोठा?
हा लय मोठा परिणाम होतोय
खरेदी विक्रीवर तुमचा तर काय परिणाम आहे?
काय होतोयच परिणाम झाला झालायच परिणाम हा
हा जर प्रकार असाच चालू राहिला तर आपण काय भूमिका घेणार पुढच्या काळामध्ये आता मग?
नाही चालू राहायला पाहिजे निकामी जनावर बरोबर ते अं, ठेवून शेतकरी काय करणार आहे त्याला?